दिवट्या वाद्य लावुनि खाणें । करूनि मंडण दिली हातीं ॥ नवरा येई नवरी घरा । पूजन वरा पाद्याचें ॥ गौरविली विहीण व्याही । घडिले काही ठेवू नका ॥ करू द्यावे व्हावे बरे । ठायीचे का रे न कळेचि ॥ वऱ्हाडियांचे लागे पाठी । जैसी उटी का तेली ॥ तुका म्हणे जोडिला थुंका । पुढे नरका सामग्री. दिवट्यांची आरास करून, वाद्ये लावून, सुग्रास भोजन देऊन, सुंदर मुलगी छान वस्त्रालंकाराने नटलेली वराला अर्पण करतात. आपल्या मुलीला घरी घेऊन जाणार म्हणून वराचे पाय धुतात. व्याही विहिणीचा सुद्धा संपूर्ण मान सन्मान करतात. काहीही कमी पडू देत नाहीत. नवरी मुलीकडचे सर्व काही करतात नवरा मुलाकडच्यांसाठी, कारण त्यांची मुलगी त्या मुलाच्या घरी जाणार असते. वराकडील मंडळी कशीही वागली तरीही वाईट वाटून घेऊ नये असं सुद्धा सर्व सांगत असतात की नवरदेवाकडची मंडळी कशीही वागली तरी वाईट वाटून घ्यायचं नाही किंवा त्यांचा अपमान करायचा नाही. त्यांनी कितीही अपमान केला मुलींकडचा तरीही चालते. विहीण मानसन्मानासाठी रागावून वऱ्हाडा पाठीमागे धावते. तुकाराम महाराज म्हणतात, लोकांचे असे आचरण म्हणजे नरकात जाण्याची व्यवस्था आहे. लोकांचे जे आचरण आहे मुलीकडच्यांसाठी, काही लोक काय करतात की कितीही केलं मुलीच्या वडिलांनी तरीही त्यांना कमीच पडते, तरीही ते रुसतात फुगतात. नवरदेवाकडची मंडळी त्यांच्या पाठीमागे लागावं लागते, त्यांचे खूप मान सन्मान करावा लागतात. एकतर मुलगीही द्या, सर्व करा आणि त्यांचा मान सन्मानही करा, त्यातही कमी पडलं तरीही ते बोलतात. हे असे जे वागणे आहे त्याला तुकाराम महाराज म्हणतात की ते त्यांनी त्यांची नरकात जाण्याची व्यवस्था करून ठेवलेली आहे.